दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अज्ञात व्यक्तीने ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरील जुईनगर नेरूळ दरम्यानच्या रुळावर 4 फूट लोखंडी रेल्वे रुळाचा तुकडा टाकून लोकलमधील प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ठाणे येथून नेरूळ येथे लोकल घेऊन येत असलेल्या लोकलच्या मोटरमनला रेल्वे रुळावर पडलेला लोखंडी रुळाचा तुकडा निदर्शनास आल्याने मोटरमनने प्रसावधान दाखवत लोकल थांबवली. मोटरमनला रुळावर पडलेला लोखंडी तुकडा निदर्शनात आला नसता तर मोठी दुर्घटना घडली असती, अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. वाशी रेल्वे पोलिसांनी रेल्वे रुळावर लोखंडी रेल्वे रुळाचा तुकडा टाकणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. रेल्वे पोलिसांनी लोकलचे मोटरमन शशिकुमार यांच्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. मोटरमनने प्रसावधान दाखवल्यामुळे लोकलची मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. याच लोखंडी रेल्वे रुळाच्या तुकड्याला लोकलची धडक बसून लोकल गाडीचा कॅटल गार्ड वाकून त्याला तडा गेला होता. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव लोकल त्याच ठिकाणी थांबवण्यात आल्याने लोकलमधील प्रवाशांना पायी चालत नेरूळ रेल्वे स्थानक गाठावे लागले होते. या प्रकारामुळे ऐन सकाळच्या वेळी ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल सेवा विस्कळीत झाली होती. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.